निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
अहिल्यानगर जिल्ह्यात पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. अतिवृष्टीमुळे पिकाचं मोठं पिकांचं मोठं नुकसान झालंय. जिल्ह्यात सर्वत्र पाऊस आहे. पालकमंत्री नामदार radhakrushnvikhepatil यांच्याकडून प्रशासनाला तातडीच्या सूचना देण्यात आल्या. गेल्या दोन दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यात अतिपर्जन्यवृष्टी झाली आहे. त्यामुळं अनेक ठिकाणी नागरिकांचं नुकसान झालंय. त्यामुळे विखे पाटील यांनी प्रशासनाला सर्वतोपरी उपाययोजना करण्याचे आदेश दिले. यावेळी ते स्वतः उद्या मंगळवारी नुकसानग्रस्त भागात जाऊन पाहणी करणार असल्याची माहिती समोर येते. जिल्ह्यात रविवार आणि सोमवार या दोन दिवसात प्रचंड मोठा पाऊस झालाय. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यानं अनेकांचं मोठं नुकसान झालं आहे. ओढे नाले यांनी आपली पातळी सोडल्यानं अनेकांच्या घरात पाणी शिरलंय. यामुळे काही ठिकाणी जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालंय. यावेळी अतिवृष्टीनं बाधित नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडून जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेऊन मंत्री विखे पाटील यांनी प्रशासनास सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये संगमनेर, राहुरी, श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव व नगर दक्षिण भागात पाथर्डी, कर्जत, श्रीगोंदा तसेच पारनेर तालुक्यातील तालुक्यात देखील अतिवृष्टी झाल्याची माहिती समोर येते. अनेक ठिकाणी घरात पाणी घुसलंय, घरांची पडझड झाली आहे, शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. पाथर्डी, शेवगाव व नेवासा तालुक्यात आज पुन्हा सलग दुसऱ्या दिवशी देखील पावसानं या तालुक्यांना झोडपून काढलंय. रविवारी कर्जत तालुक्यातील करपडी तलावाच्या पाण्यात अडकलेल्या एका कुटुंबास बोटीच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आलं. यात एकाच कुटुंबातील पाच सदस्य होते. पुढील दोन दिवस अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्यानं दिला असल्यानं प्रशासन आता अलर्ट मोडवर आहे. पालकमंत्री radhakrushnvikhepatil हे परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत व उद्या ते नुकसानग्रस्त भागाचा दौरा देखील करणार असल्याची माहिती मिळत आहे. Rajsatta News bureau, Ahilyanagar.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.